सकाळच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा रात्री काही लाईट जेवण करायचं असलं त्यावेळेस तुम्ही दोन मिनिटात शिजून मोकळा मोकळा तयार होणारा शेवई उपमा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे झटपट तयार होणारा पौष्टिक आणि चवदार शेवई उपमा. शेवई उपमा तुम्ही कढई किंवा पॅनमध्ये बनवू शकता. इथे मी शेवई उपमा बनवण्यासाठी कढईचा वापर केला आहे. मीडियम फ्लेमवर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप गरम झाल्यावर त्यात एक वाटी शेवया ॲड करूया. शेवया तुपासोबत चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर सतत हलवत चमच्याने शेवया आपण परतून घेऊया. शेवया दोन प्रकारच्या मिळतात, एक कच्च्या शेवया आणि भाजलेल्या शेवया. जर तुम्ही भाजलेल्या शेवया घेतल्या तर एक मिनिटापर्यंत परतून घ्या आणि जर माझ्यासारख्या कच्च्या शेवया घेतल्या असतील तर त्या सोनेरी रंगावर दोन मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घ्या. दोन मिनिटं होत आली, शेवया सोनेरी रंगावर परतून झाल्या, गॅस बंद करायचा. लगेच शेवया आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईत मीडियम फ्लेमवर एक चमचा तेल घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापरही करू शकता. तेल गरम झाल्यावर त्यात एक चमचा स्वच्छ पुसून घेतलेली चणाडाळ ॲड करूया. काही सेकंद चणाडाळ तेलावर परतून घेऊया. इथे मी पंधरा ते वीस सेकंदापर्यंत चणाडाळ तेलावर परतून घेतली. चणाडाळ पन्नास टक्क्यापर्यंत तेलावर परतून झाली. त्यात आता ॲड करूया एक चमचा स्वच्छ पुसून घेतलेली उडद डाळ. उडद डाळ चणा डाळसोबत अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेऊया. दोघं डाळी हलका कलर बदलतो तोवर परतून घेतल्या. त्यात आता अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी फुटल्यानंतर त्यात अर्धा टीस्पून जिरं घालूया. मोहरी आणि जिरं दोघं डाळींसोबत मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्यात आता ॲड करूया आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. आता तयार केलेली फोडणी आपण परतून घेऊया. लसणाचा कलर बदलतो तोवर अर्ध्या मिनिटापर्यंत फोडणी परतून घेऊया. फोडणी व्यवस्थित परतून तयार झाली. त्यात आता एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घालायचा. फोडणीसोबत कांदा एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांदा आपण परतून घेऊया. कांदा आपल्याला दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी फोडणीत काजू घालायचं विसरली. तयार केलेली फोडणी एका साईडला करून त्यात एक चमचा काजूचे तुकडे घालूया. काजूचे तुकडे तुम्ही फोडणीत जिरं मोहरी ॲड करण्याच्या आधी घालू शकता, पण जर का तुम्ही माझ्यासारखं विसरला असाल तर फोडणी साईडला करून अर्ध्या मिनिटापर्यंत काजू परतून घ्या. त्यानंतर फोडणीत काजू मिक्स करून कांदा एक मिनिटापर्यंत परतून घेऊया. एक मिनिटं होत आला, कांदा व्यवस्थित परतून झाला. त्यात आता वन फोर टीस्पून हळद, एक चिमूट हिंग, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ ॲड करूया. शेवई उपम्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता. इथे मी लहान तुकड्यात कट केलेले दोन चमचे गाजर आणि दोन चमचे लहान तुकड्यात कट केलेले बटाटे घातले आहेत. यात तुम्ही दोन चमचे ताजे वाटाणे, दोन चमचे स्वीटकॉर्नसुद्धा वापरू शकता. सर्व भाज्या मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर दोन मिनिटांपर्यंत भाज्या खमंग परतून घेऊया. इथे मी दोन मिनिटांपर्यंत भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या. त्यात आता एक मीडियम साईज टॅमॅटो बारीक चिरून घालायचा. टॅमॅटो भाज्यांसोबत मिक्स करून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत टॅमॅटो भाज्यांसोबत परतून घेऊया. अर्धा मिनिटापर्यंत टॅमॅटो व्यवस्थित परतून घेतला. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर सर्व भाज्या दोन मिनिटापर्यंत शिजवून घेऊया. दोन मिनिटं होत आली, झाकण उघडूया. मसाला घातलेल्या भाज्या खालीवर करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी मसाल्यासोबत भाज्या काही सेकंद व्यवस्थित खालीवर करून घेतल्या. त्यात आता पाणी ॲड करूया. आपण ज्या वाटीने शेवया घेतल्या त्याच वाटीने पाणी ॲड करायचं. इथे मी एक वाटी शेवया घेतल्या तर त्यासाठी सव्वा वाटी पाणी ॲड केलंय. दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आणि मसाले पाण्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर पाण्याला उकळ फुटू देऊया. पाण्याला खळखळीत उकळ फुटल्यावर दोन मिनिटांपर्यंत पाणी उकळून घेऊया. इथे मी दोन मिनिटांपर्यंत पाणी उकळून घेतलं. भाज्या मसाले पाण्यासोबत व्यवस्थित एकजीव झाले. आता गॅसची फ्लेम स्लो करून त्यात तुपावर परतलेल्या शेवया ॲड करूया. शेवया भाज्यांसोबत चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. इथे मी शेवया चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतल्या. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर एक मिनिटापर्यंत शेवया शिजवून घेऊया. एक मिनिटानंतर झाकण उघडूया. परत शेवया खालीवर करून घेऊया. असं केल्याने शेवया सर्वकडून एकसारख्या शिजतील. शेवया मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आता झाकण लावून एक मिनिटापर्यंत स्लो फ्लेमवर शेवया शिजवून घेऊया. एक मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटं शेवया वाफेवर शिजू द्यायच्या. पाच मिनिटानंतर झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता दोन मिनिटात शेवया शिजून तयार झाल्या. शेवया एक दुसऱ्याला जरासुद्धा चिकटत नाही किंवा शेवयांचा गचका झालेला नाही. तुम्ही बघू शकता एक एक शेवई अगदी प्रॉपर अशी शिजली आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी, रात्रीच्या वेळेस काही हलकं फुलकं खायचं असेल त्यावेळेस या पद्धतीने शेवईंचा उपमा नक्की बनवून बघा. आजची झटपट पौष्टिक आणि चवदार शेवया उपमांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.